उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
स्वदेश फाउंडेशनकडून विरमाळ येथील 13 लाभार्थ्यांना 450 फळबाग रोपांची वाटप. स्वदेश फाउंडेशन ग्रामीण भागाच्या विकासासाठी काम करणारी एक नानफा संस्था आहे. या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आरोग्य, शिक्षण, पाणी आणि स्वच्छता तसेच आर्थिक विकास यांसारख्या क्षेत्रांमध्ये काम करून ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणे हे उद्दिष्ट आहे. स्वदेश फाउंडेशन या सामाजिक संस्थेने पेठ तालुक्यातील विरमाळ गावाचे सर्वेक्षण करून स्वप्नातील गाव बनवण्याचे ठरवले आणि त्यात सत्यात उतरले आहे. स्वदेश फाउंडेशनकडून विरमाळ येथील 13 लाभार्थ्यांना आंबा, चिकू, लिंबू, नारळ असे एकूण 450 फळबाग रोपांची वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी समन्वयक दिगंबर वाडेकर, सार्थक गाव विकास समिती अध्यक्ष देवीदास जाधव, खजिनदार राहुल धूम, लाभार्थी तसेच गावातील ग्रामस्थ आदी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.